नमस्कार, स्वागत आहे तुमचे सुरेख डायरी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत आजीबाईच्या बटव्यातील काही घरगुती रामबाण उपाय. टीप नंबर एक, धारदार वस्तूने शरीरावर जखम झाल्यास चहापत्ती तळ हातावर मळून जखमेवर लावावी. याने जखम पिकत नाही व लवकर आराम मिळतो. टीप नंबर दोन, सहा सात काळ्या मिऱ्या वाटून मधात कालवून चाटल्यास खोकल्यात आराम येतो. हा प्रयोग रात्री करावा व नंतर पाणी पिऊ नये. टीप नंबर तीन, दररोज मधाबरोबर ताज्या आवळ्याचा रस घेतल्याने नेत्रज्योती वाढते, मोतीबिंदू व इतर डोळ्यांच्या रोगात लाभ होतो. टीप नंबर चार, गळ्यामध्ये सूज आली असेल तर आणि कफ जास्त निघत असल्यास दोन ग्रॅम ओवा चावून खा, त्यावर थोडे पाणी प्या. यामुळे सूज मिटून आराम पडेल. लसणाच्या रसामध्ये हिंग मिक्स करून गळ्याच्या बाहेरून लावल्यास आराम पडतो. टीप नंबर पाच, सर्दी पडसे यामुळे गळा बसला असेल तर रात्री झोपण्यापूर्वी पाच ते सहा काळी मिरी व तेवढेच बताशे चावून खा. जर बताशे नसतील तर खडीसाखर चालेल. हे चावताना रस गिळत राहिल्यास गळा मोकळा होतो. टीप नंबर सहा, अजीर्ण झाल्यामुळे पोटात दुखत असेल तर दहा ग्राम मोहरी एक कप पाण्याबरोबर न चावता गिळाल्यास पोटदुखी थांबते. टीप नंबर सात, डोक्याची आणि तळपायाच्या राईच्या तेलाने मसाज केल्याने चांगली झोप येते. टीप नंबर आठ, भूक लागत नसेल तर आल्याचा रस अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मध दोन्ही वेळा जेवणानंतर घ्यावा. टीप नंबर नऊ, जर तुमचे हात आगीत भाजले गेले असतील तर भाजलेल्या जागेवर लगेच चुन्याचे निथलेले पाणी व खोबरेल तेल समप्रमाणात कालवून लावल्याने जळजळ लगेच थांबते व फोड येत नाहीत. असे दिवसातून दोन ते तीन वेळा करावे. टीप नंबर दहा, ज्यांना प्रवासात उलटी होते अशा प्रवाशांनी लवंग किंवा जायफळ चघळावे, त्याने मळमळ थांबते. टीप नंबर अकरा, केस वाढीसाठी घरीच करा हा उपाय. एक, आवळ्याचा गर लिंबाच्या रसासोबत मिसळून केसांना लावून रात्रभर केस कपड्याने बांधून ठेवा. सकाळी केस धुवा. दोन, कांद्याचा रस केसाला अर्धा तास लावून ठेवावा. कोणत्याही केसांच्या संसर्गापासून बचाव होतो. टीप नंबर बारा, जर तुम्हाला रात्री झोप न येण्याची समस्या असेल, झोपण्याच्या आधी आपल्या पायांच्या तळव्यांची मसाज करा. यामुळे मन शांत होतं आणि आपल्याला झोप पण खूप छान येते. टीप नंबर तेरा, आहारात तिळाचा समावेश केल्यास अनेकांची त्वचा कोरडी असते. अशा व्यक्तींनी आहारात तिळाचा समावेश नक्की करावा. टीप नंबर चौदा, लसणाचा काढा करून खाज येणाऱ्या भागावर लावल्यास लवकरात लवकर त्वचेच्या आजारापासून तुमची सुटका होते. टीप नंबर पंधरा, रताळे खाण्याचे असे आहेत फायदे. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. पांढऱ्या रताळ्यांमध्ये फायबर मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे पचनक्रिया सावकाश सुरू असते आणि लवकर भूक लागत नाही. तसेच रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. फक्त एका मध्यम आकाराच्या रताळ्यामधून चारशे टक्के इतकं व्हिटॅमिन ए मिळतं. डोळे आणि त्वचेचे आरोग्य राखण्यासाठी व्हिटॅमिन ए हे खूप महत्त्वाचे आहे. तसेच यामुळे आजारपण जास्त उद्भवत नाही. टीप नंबर सोळा, आयुर्वेदानुसार नेहमी गरम व ताजे अन्न खावे आणि खाल्ल्यानंतर किमान पंचेचाळीस मिनिटे पाणी पिऊ नये. तसेच जेवल्यानंतर जर तुम्ही पंधरा मिनिटे फेरफटका मारत असाल तर ते तुमच्यासाठी अधिक चांगले आहे. टीप नंबर सतरा, गुडघे, कोपर काळवंडले असतील तर थोडं मध लावून लिंबाच्या सालीने त्या भागावर मसाज केला तर काळवंडलेपणा निघून जातो. टीप नंबर अठरा, ऑफिसमध्ये आणि घरी लिफ्टचा वापर न करता जिन्याने चढ उतार करावी. यामुळे शरीरातील अतिरिक्त कॅलरी बर्न होतात. कॅलरी बर्न झाल्यास शरीरात फॅट वाढत नाही. दैनंदिन जीवनात अशा काही सवयी लावून घेतल्यास फायदेशीर ठरते. टीप नंबर एकोणावीस, रात्री भिजवलेले शेंगदाणे सकाळी सेवन केल्याने गॅस आणि ॲसिडिटीची समस्या दूर होते. टीप नंबर वीस, दुपारच्या जेवणानंतरही तुम्हाला भूक लागत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. अशावेळी फळं किंवा छोटी भूक भागवणारी चांगले पदार्थ खावेत. टीप नंबर एकवीस, हिरव्या भाज्या आणि फळे तुमचे हाडे आणि दात मजबूत करण्यास मदत करतात. टीप नंबर बावीस, झोपण्यापूर्वी गूळ आणि गरम पाणी का प्यावे? गुळाचे सेवन केल्याने पोटात थंडावा पडतो, त्यामुळे पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. त्याचप्रमाणे गॅसचा त्रास देखील नाहीसा होतो. ज्यांना गॅसचा त्रास आहे त्यांनी तर हा नक्की उपाय करावा.
टीप नंबर तेवीस, सब्जा सीड्समध्ये सॉल्युबल फायबर आणि मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात. सब्जा सीड्सच्या सेवनाने तुमच्या आतड्यांचे आरोग्य चांगले राहते.
टीप नंबर चोवीस, रोजच्या जेवणात मीठ कमी खावे, कारण जास्त मीठ खाल्ल्याने आपली त्वचा वयस्कर व्यक्तींसारखी दिसते. टीप नंबर पंचवीस, गूळ हाडांसाठी अत्यंत फायदेशीर ठरतो. याचा सतत सेवन केल्यामुळे सांधेदुखीची समस्या दूर होते. तसेच आल्यासोबत गुळाचे सेवन केल्याने हाडंही मजबूत होण्यास मदत होते.
सुंदर त्वचेचे रहस्य आहे कढीपत्ता. स्वयंपाकघरात सापडणारा कढीपत्ता सौंदर्याचे रहस्य देखील आहे. कढीपत्त्याची पेस्ट बनवून चेहऱ्यावर लावल्यास यामुळे चेहऱ्याची सुंदरता वाढते. याच्या वापराने पिंपल्स, सुरकुत्या कमी होतात. यासाठी कढीपत्त्याची पाने रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी ही पाने वाटून त्याची पेस्ट बनवा. ड्राय स्किनसाठी ही पेस्ट चांगली आहे. यामुळे चेहऱ्याला चमकही येते. टीप नंबर सत्तावीस. सतत चटकदार पदार्थ खाण्याचे परिणाम. शरीराला थंडावा मिळावा यासाठी सतत चटकदार पदार्थ खावेसे वाटतात. असे मसालेदार पदार्थ खाल्ल्याने अंगभर घाम फुटतो व शरीराचे तापमान कमी होते. मात्र असे अधिक उष्मांक देणारे चमचमीत पदार्थ खाल्ल्याने वजन वाढण्याचा धोकाही वाढतो. त्याऐवजी भाजलेले शॅलो फ्राय पदार्थ खावे, म्हणजे झणझणीत खाल्ल्याचे समाधान मिळते व वजन वाढत नाही. टीप नंबर अठ्ठावीस. आपल्या मेंदूला चालना देण्यासाठी दही खा. दहीमध्ये अमिनो ॲसिड असल्यामुळे ताणतणाव कमी होण्यास मदत होते आणि मेंदूची क्षमता वाढते. टीप नंबर एकोणतीस. डोकेदुखीची ही असतात मुख्य कारणे. एक. लो ब्लड सर्क्युलेशन. दोन. कमी झोप. तीन. गोंधळ गडबड. चार. फोनवर जास्त वेळ बोलणे. पाच. प्रमाणापेक्षा जास्त विचार करणे. सहा. तणाव. सात. मन शरीराचा थकवा. आठ. असंतुलित शारीरिक तंत्र. टीप नंबर तीस. चेहऱ्याचा रंग उजळण्यासाठी नारळाचे पाणी दिवसातून दोन वेळा लावल्याने चेहऱ्यावरील डाग व सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन किचन टिप्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.